ठेवल्या आणि आता बघा त्या किती इझिली अशा साडीवरनं निघत आहेत. ह्या सर्व चकल्या आपण परत उन्हामध्ये टाकणार आहोत. एक दिवसाचं कडकडीत ऊन त्यांना दाखवून द्यायचं आहे, मग आपण त्या आरामात डब्यात भरू शकतो. वर्षभर काहीच होत नाही त्यांना.
बघा मस्त झालेल्या आहेत आणि साडीवरूनही त्या लगेच निघाल्या. तर आता आता परत आपल्याला ह्या अशा रचून घ्यायच्या आहेत, कारण उलटी बाजू कोणती आहे ती आपल्याला लगेच कळते, त्याच्यामुळे ह्या ह्या पद्धतीने अशा रचून घ्यायच्या आहेत. जी वरची बाजू होती ती खालच्या साईडला करायची आहे आणि खालची जी ओली बाजू आहे थोडीशी ती वरच्या साईडला करायची आहे. तर ह्या अशा पद्धतीने रचून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही साईडने त्या एकदम छान अशा वाळणार आहेत. प्रत्येक काम थोडंसं अवघड असतं, पण मनापासून केलं तर ते अतिशय सोपं होत असतं. जर आपण कंटाळा करून कुठलंही काम केलं तर मग ते आपल्याला फारच अवघड वाटत असतं.
हे बघा आता सगळ्या चकल्या पसरवून झालेल्या आहेत आणि आत्ता ऊन नाही आहे, पण दुपारनंतर छान ऊन येतं इथे. तर इथे धूळ पण भरपूर येते, त्याच्यामुळे तीच साडी उलट करून त्याच्यावर झाकून दिलेल्या आहे चकल्या, म्हणजे त्याला धूळ वगैरे लागणार नाही. तर आता इथं बघा मी काय बनवते आहे. तर आज आम्ही नाश्ता नव्हता केला, खाली सरबतच पिलं होतं सगळ्यांनी. तर याच्यामध्ये सब्जाचं बी, खजूर, केळा आणि दूध मिक्स केलेलं आहे. हे मयूरसाठी आणि आमच्यासाठी इथं वेगळं सरबत बनवणार आहे. हा जो सब्जा आहे अतिशय त्याची तासीर जी म्हणतो ना आपण, अगदी थंड असतं. तर निदान आता गरमी आहे तोपर्यंत तरी दिवसातून एकदा एक चमची तरी सब्जा आपण घेतला पाहिजे. आता या ग्लासमध्ये एक एक चमची सब्जा मी टाकून घेतलेला आहे. तर तुम्ही पिण्याच्या पाण्यामध्ये एखादा मग भरून ठेवत असाल त्याच्यात टाकून ठेवा, किंवा माठात जरी तुम्ही टाकून ठेवला एक चमची सब्जा तरीसुद्धा प्रत्येक व्यक्तीला वेगळं वेगळं मग ते द्यायची गरज पडणार नाही. जे पण व्यक्ती पाणी प्यायला जाईल आपोआपच त्याला ते पाण्याबरोबर सब्जासुद्धा त्यांच्या पोटात जाईल. तर असं वेगळं काम आपल्याला स्पेशली करायची गरज नाही पडणार. तर या ठिकाणी मी ग्लासमध्ये दूध टाकून घेतलेलं आहे आणि हे जे सिरप आहे हे बटरस्कॉच आहे. तर याच्यामध्ये शुगर वगैरे ॲड करायची गरज नाही, त्या जे सिरप आहे त्याच्यातच शुगर असतं. तर हे बघा मस्त असं सरबत रेडी झालेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही काजू, बदाम, तुम्हाला ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील तर ते पण टाकू शकता. हे एका फालुद्याप्रमाणे तयार होतं. तर माझ्याजवळ मी खजूर कापून ठेवलेली होती, तर ते खजूरचे तुकडे त्याच्यात टाकणार आहे. खजूर पण आपल्या जे फुफ्फुस म्हणतो ना, फेफसा, त्याच्यासाठी अतिशय चांगलं असतं. तर दोन खजूरच्या बिया रेग्युलर घेतल्या पाहिजे.
तयार आहे आपलं सरबत. तर चला मिस्टरांना देऊन येते.
आज मी घराला व्यवस्थित क्लीन करून घेणार आहे, कारण दोन दिवसापासून जे वेफर्स आणि चकल्या बनवत होती त्याच्यामुळे दरवाजे खिडक्या सगळं खूप उघडं ठेवलेलं होतं. तर हवा भरपूर येते घरामध्ये, पण त्याच्याबरोबर धूळ पण भरपूर येते. तर घरामध्ये पूर्ण धूळ झालेली आहे. आजचा माझा पूर्ण दिवस क्लिनिंगचाच असणार आहे जास्त करून. तर सगळं व्यवस्थित झाडून घेतलेलं आहे. जे वस्तू आहेत ठेवलेल्या, जे फ्रीज वगैरे टिपोई सगळं व्यवस्थित पुसून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग मी घर पुसणार आहे. परंतु आज घर मी हातानेच पुसणार आहे. तर कानाकोपऱ्या हा सगळा व्यवस्थित स्वच्छ होतो. रोज जर तुम्हाला हाताने घर पुसणं शक्य होत नसेल तर तुम्ही आठवड्यातून एक दिवस निवडायचा आहे की ज्या दिवशी तुम्हाला सर्व घर कानाकोपरा हात स्वच्छ करून घ्यायचा आहे. तर तो दिवस म्हणजे तुम्ही शनिवारचा निवडा, कारण त्या दिवशी मग जे घर पुसायला तुम्ही पाणी घेणार आहात त्याच्यामध्ये मीठ, हळद आणि लिंबू टाकायचा आहे. त्यामुळे घरातली सगळी निगेटिव्हिटी निघून जाते आणि आपलं घरसुद्धा अतिशय स्वच्छ राहत असतं. घरातील छोटी मोठी कामं आवरून घेतली आणि त्यानंतर आमचं छोटंसं काम होतं त्याच्यासाठी आम्ही बाहेर गेलो होतो, पण प्रचंड ऊन आहे बाहेर. बाहेरून आल्यानंतर बघितलं, मशीनमधले कपडे काढले. त्यावेळेस क मला कळलं नाही मशीन कपडे मशीनमध्ये टाकताना काय वस्तू पडली, तर पूर्ण कपडे खराब झाले होते. अगदी बारीक बारीक छोटे छोटे असे कण त्यांना लागलेले होते. तर सगळे कपडे झटकून परत ते मशीनला लावावे लागले. आता इथं मी फोडणी देत आहे खिचडीला. तर मुगाची डाळ आणि तांदळाची फिक्की खिचडी बनवणार आहे. आता इथे मी कढीचा मसाला बनवून घेते. तर एक मिरची घेतलेली आहे, पण ती बारीक लवंगी मिरची आहे, तर त्याच्यातून सुद्धा अर्धी मी काढून ठेवली. आमच्याकडे तिखट जास्त अजिबात चालत नाही, तर अर्धी लवंगी मिरची घेतली आहे आणि पाच सात कळ्या लसणाच्या आणि थोडंसं थोडंसं आलं पण मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि हे अगदी बारीक असं पेस्टसारखं आपल्याला कांडून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये नंतर थोडंसं खोबरं ॲड करायचं, त्याच्यामुळे अतिशय भारी टेस्ट कढीला येत असतो. मसाला आपला कांडून झालेला आहे. तर याच्यामध्ये मी चण्याचं पीठ टाकणार आहे. एक वाटी ताकासाठी मी एक चमची चण्याचं पीठ घेतलेलं आहे, कारण ताक भरपूर आंबट आहे. तर ते त्याच्यामध्ये पाणी ॲड केल्यानंतर अजून दोन वाटी ते तीन वाटी पाणी मी ॲड करणार आहे, म्हणजे क्वांटिटी अगदी बरोबर होणार आहे त्याची. तर त्याच्यानंतर ते अगदी मिक्स व्यवस्थित प्रॉपर मिक्स करून घ्यायचं, त्याच्यामध्ये कुठल्याच गुठळ्या राहिल्या नाही पाहिजे. आणि जे आपण कांडून घेतलेला मसाला होता हिरवी मिरची, लसूण आणि खोबऱ्याचा, तो डायरेक्टली ह्या ताकामध्येच मिक्स करायचा आहे, तो आपल्याला फोडणीमध्ये टाकायचा नाही. तर ही जैन लोक बनवताना त्या प्रकारची कढी आहे.
तर गुजरातमध्ये जास्त करून अशीच बनवली जाते. आपल्याकडे हळद टाकून कढी बनवतात, तर इकडे तसं हळद वगैरे न टाकताच कढी बनवली जाते. अगदी टेस्टी लागत असते कढी. तर क कढीचं मिश्रण तयार करून बाजूला ठेवलं आणि इथं खिचडी पण होत आहे. इकडे मी कढीला फोडणी देत आहे. पातेल्यामध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, त्याच्यामध्ये राई जिऱ्याची फोडणी द्यायची आणि नंतर हिंग टाकायचा, थोडासा लसूण, आणि ते तर आपण ताकामध्ये मिक्स केलेलंच आहे, तर याच्यात वरून लसूण वगैरे ॲड करायची गरज नाही. तर इथे खडा मसाला टाकलेला आहे, त्याच्यामध्ये दोनच वस्तू घ्यायच्या, एक तर दालचिनी आणि दोन तीन लवंगा. त्यानंतर कढीपत्ता पण टाकून घेणार आहे आणि ते व्यवस्थित फ्राय केल्यानंतर जे ताकाचं मिक्सरण मिश्रण जे बनवलं होतं ते याच्यामध्ये टाकून घ्यायचं आणि थोड्या थोड्या वेळाने कढी ढवळत राहायची आहे. एकसारखं ढवळत बसायची काहीच गरज नसते, कढी अजिबात फुटत नाही. तर अधूनमधून आपली दुसरी कामे करत असताना आपण कढी अधूनमधून ढवळून घेत घ्यायची आहे. तर इकडे भाजी पण प्रॉपर शिजलेली आहे. कढीला मस्त उकळी आलेली आहे. उकळी आल्यानंतर एक मिनटं कढी गॅसवर ठेवायची आहे आणि लगेच उतरवून घ्यायची आणि क गरम कढी झाकायची नाही, जर झाकली तर ती लगेच फुटते. पाणी पाणी पूर्ण एकीकडे होतं आणि तो जो दह्याचा ताकाचा भाग आहे तो वेगळा होतो. तर आजचं आमचं दुपारचं जेवण होतं कढी, खिचडी, कोबीची भाजी, पोळी आणि सलाड. आता इथे संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी मी करत आहे. मला फक्त वेज सॅन्डविच बनवायचं होतं, त्याच्यासाठी मी भाज्या घेतलेल्या आहेत. कांदा, टोमॅटो, कच्ची कैरी, गाजर, काकडी आणि कोथिंबीर घेतलेली आहे आणि ब्रेडवर लावण्यासाठी लसूणची चटणी पण बनवून घेतली आहे. इथे सगळ्यात आधी ब्रेडच्या स्लाइसला चटणी लावून घ्यायची आणि जे कापलेल्या भाज्या आहेत कांदा, कैरी, टोमॅटो त्यांचा लेयर पहिले करायचा आहे, म्हणजे त्या वस्तू आधी ठेवायच्या आहेत आणि त्याच्यानंतर किसलेल्या वस्तू गाजर, काकडी आणि बीट ह्या वस्तू ठेवायच्या आहेत. आता ह्या भाज्या आपण फ्राय केलेल्या नाही, एकदम कच्च्या आहेत, तर त्या अळणे लागतात म्हणून थोडासा चाट मसाला पण त्याच्यावर स्प्रिंकल करायचा आहे. तुम्हाला जर चीज आवडत असेल तर याच्यावर तुम्ही चीज टाकू शकता. आता हे मिस्टरांना ते चीज वगैरे काही आवडत नाही म्हणून त्यांच्यासाठी सिंपल असा सगळ्या भाज्या टाकूनच सँडविच बनवलं होतं. मयूरसाठी आणि माझ्यासाठी चीज टाकून सँडविच बनवलं होतं. तर चला आजच्या व्हिडिओचा इथंच एंड करते. भेटू आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये.